हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की आज आपण जाणून घेणार आहोत सर्व परिचित असणारे सुख समृद्धीकारक श्रीसूक्त या स्तोत्राचे महत्त्व. हे स्तोत्र पठण करण्यामागचे फायदे मी तुम्हाला शेअर करणार आहे, सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की श्रीसूक्ताविषयी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. आता व्हिडिओला वेळ न लावता सुरुवात करूया. या संसारात कोणीही असो आणि कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात सदैव सुख समृद्धी, लक्ष्मी, पैसा असावा. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो, धडपड करत असतो. त्यासाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्रीसूक्ताचे पाठ आपल्याला करायचे आहेत. श्रीसूक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून 5 वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. आता कमळ काकडीच्या माळेवर म्हणजे जी कमळगठ्ठ्याची माळ असते, कमळगठ्ठ्याची माळ आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये अवश्य मिळते आणि इतर दुकानावरही भेटते. कमळगठ्ठ्याच्या माळीवर 11 वेळेस श्रीसूक्त पठण करताना कुंकवाचे आपल्याला अर्चन करायचं आहे आणि मग त्या माळेने जप करायचा. नक्कीच तुम्हाला सुखद अनुभव येईल. आता शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्रीसूक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते. श्रीसूक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून 21 वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास मदत होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा सांगितला आहे शास्त्रामध्ये. या दिवशी संध्याकाळी बरोबर 6:30 ते 7:30 या काळात शुचिर्भूत होऊन श्रीसूक्त पठण केल्याने धनासंबंधित सर्व समस्या दूर होतात. आपल्या घरातील कुलस्वामिनींच्या मूर्तीवर किंवा टाक असतात त्यावर रोज श्रीसूक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवतेची कृपा आपल्याला प्राप्त होते, आशीर्वाद मिळतो. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो. त्या दिवशी 11 वेळेस श्रीसूक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता खूप छान सेवा आहे. नवरात्रात श्रीसूक्त रोज 11 वेळेस या पद्धतीने 9 दिवसापर्यंत पठण केल्यास धनधान्य, सुख समृद्धी, ऐश्वर्य आपल्याला प्राप्त होत असते. श्रीसूक्त स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर ही दिशा कुबेराची दिशा आहे. श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे प्रभाव कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून करून सुद्धा पैसे घरात टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्रीसूक्ताचे 11 वेळेस पठण जरूर करून त्याचे शुद्ध तुपाने होम हवन करावे. त्याने लक्ष्मी स्थिर राहते. श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त 16 वेळेस आणि विष्णू सहस्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभते. शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्रीसूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास असतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, तर कशी वाटली नक्की सांगा आणि <clears throat> व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. यानंतरचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब परिवारासाठी उपायाचा असेल, तोही व्हिडिओ जरूर पहा. आणि हो, आपल्या चॅनलवरती रथसप्तमीचा व्हिडिओ आलेला आहे, तोही जरूर बघावा अशी माझ्या यूट्यूब परिवाराकडे विनंती आहे, कारण तो व्हिडिओ खूप कमी जणांनी बघितलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.